जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नियमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T infinity.
P C T infinity, P C T infinity, P C T infinity.
श्रोते हो, पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूया कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूया.
संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी.
तबला साथ मिलिंद लिंगायत, संवादिनी दर्शन कुलकर्णी, निवेदन गुरुकुलच्या ज्येष्ठ अध्यापिका राजश्री मराठे, गायन ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडीचे विद्यार्थी. ऐकूया गीत दिव्य ध्येय की ओर.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
नमस्कार. वन्हि तो चेतवावा या कार्यक्रमामध्ये आज आपण दिव्य ध्येय की ओर तपस्वी या पद्याविषयी जाणून घेणार आहोत. आपण आपलं जीवन साधं सोपं सगळेच जगत असतो. खरं तर कोणाचंच जीवन साधं नसतं. प्रत्येकाच्या जीवनामध्ये खाच खळगे डोंगरदऱ्यांप्रमाणे वाहणाऱ्या नद्यांप्रमाणे मार्ग असतात. हे सगळं पार करूनच जीवन जगावं लागतं. असं जीवन सामान्य माणसं जगतात, कुरकुर न करता जगतात, आल्या प्रसंगाला तोंड देत जगत असतात. काही माणसं आपल्यावर आलेल्या संकटांची तक्रार करत जगत असतात, म्हणजे रडत खडत त्यांचं जगणं चाललेलं असतं. आणि तिसरा प्रकार मात्र असामान्य माणसांचा आहे. आपली वाट तर ते सुसह्य करतातच, पण मागून येणाऱ्यांसाठी सुद्धा ते चांगल्या आयुष्यासाठी पायघड्या घालून ठेवणारे होतात. कोण असतात बरं ही माणसं? आपल्या आयुष्यात काहीतरी भव्य दिव्य करून पाहणारी ही असामान्य माणसं असतात, तपस्वी असतात. मोठं ध्येय ठेवून त्या ध्येयासाठी धडपड करणारी, ते ध्येय साध्य करणारी ही माणसं असतातच. शिवाय त्यांचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे सामान्यांकडून असामान्यत्वाकडे स्वप्रयत्नांनी त्यांचा प्रवास झालेला असतो. आणि आपल्या अवतीभोवतीसुद्धा अशी अनेक अनेक माणसं आपल्याला दिसत असतात. खरं तर चिंचवडला असलेले डॉक्टर गिरीश प्रभुणे. शिक्षण तळागाळातल्या सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे यासाठी या माणसानं इतकी मोठी धडपड केलेली आहे. तसंच कोणी अध्यात्म मार्गात धडपड करणारे असतात, यातलं आजचं आपलं सगळ्यांचं आवडतं लाडकं नाव म्हणजे गुरु गोपालदास. कोणी समाज सुधारण्यासाठी काम करणारे असतात, कोणी योगशास्त्रामध्ये काम करणारे असतात रामदेव बाबांसारखे. जनसामान्यांपर्यंत योगशास्त्र पोचवण्यासाठी अविरत झटणारे रामदेव बाबा आणि त्यामुळे झालेला समाजामध्ये मोठा बदल हा आपण सगळेच जण बघतो. एखादं कार्य ठरवलं आणि त्याच कार्याचा तत्वाचा ध्यास घेतला, जीवनभर अविचलपणे चालत राहणारे तपस्वी ध्येयासाठी तपश्चर्या अशी करत असतात. त्यांच्याही जीवनात ध्येयापासून विचलित करणारी आकर्षणं अनेकानेक येतात, प्रलोभनं येतात, पण या सगळ्यांपासून दूर जात जात आपण निवडलेल्या मार्गावरून जाणंच ते शेवट पसंत करतात आणि जीवनाचं जे व्रत घेतलेलं आहे त्यांनी, असे साधक आपल्या आजूबाजूला असलेल्या समाजाला प्रेरणा देणारे ठरतात, प्रेरक ठरतात. जीवनामध्ये हे साधक सुद्धा किंवा हे तपस्वी सुद्धा कितीदा तरी अपयशी होतात, पण त्यामुळे नैराश्य त्यांच्या वाटेलाही येतं. पण खचून मात्र न जाता आपल्या ध्येयावर, आपल्या तत्वांवर श्रद्धा ठेवून चालणारी ही साधक मंडळी आपलाच रस्ता चालत राहतात. कितीदा तरी मोठी संकटं येतात, पडझड होते, पण न डगमगता चालणं हेच त्यांनी ठरवलेलं असतं. कारण भविष्यातलं आपल्या कार्यामुळं इतरांना मिळणारं ज्ञान किंवा इतरांची प्रगती हीच त्यांनी मिळवलेल्या यशाचा लाभ यांच्यापुरता न राहता तो संपूर्ण समाजासाठीचा असतो याची जाणीव त्यांना असते. आणि म्हणून असे तपस्वी आपण निवडलेल्या दिव्य ध्येयावरून वाटचाल करत असतात. ज्याप्रमाणे प्रतिकूल परिस्थिती परिस्थितीमध्ये फुलांचं उमलणं झालं की त्या फुलांमुळे पाहणाऱ्यांना आनंद होतो, त्याचप्रमाणे या तपस्वी लोकांच्या कष्टापेक्षा यांना मिळालेल्या यशाचा आनंद दीर्घकाळ लोकांच्या स्मरणामध्ये तर राहतो, पण लोकांच्या उपकारासाठी तो अधिक असतो. हे सगळे दिव्य ध्येय स्वीकारलेले जे तपस्वी आहेत ते व्रतार्थी असतात. आणि ही व्रतं तीन प्रकारची असतात, कायिक, वाचिक, मानसिक. आणि या तीनही प्रकारच्या व्रतांचा सांभाळ करत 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 त्यांनी आपल्या ध्येयापर्यंतचा प्रवास केलेला असतो. वाटेमध्ये चालताना अशा तपस्वी लोकांना अनेक वेगवेगळी प्रलोभनं येतात, पण त्यांना क्षणभरही असं वाटत नाही की अरे आपण निवडलेला रस्ता सोडून द्यावा आणि या आकर्षणांच्या रस्त्यावरून जावं, प्रलोभनाच्या रस्त्यांवरून जावं. आणि त्यामुळे तो रस्ता ते सोडून देतात. उलट आकर्षणांचा, प्रलोभनांच्या रस्त्याकडे जातही नाहीत आणि आपण निवडलेलं ध्येय जे आहे त्या ध्येयाच्या रस्त्यावरून चालणंच हे सगळे तपस्वी लोक पसंत करतात, त्यांना ते आवडतं आणि म्हणून जीवनभर ते अविचलपणे आपल्या ध्येयाच्या मार्गावरून चालत राहतात. अजून त्यांनी काय स्वीकारलेलं असतं तर अशी जी तत्व आहेत जीवनामध्ये, जी शाश्वत तत्व आहेत की जी तत्व कधीच संपणारी नाही आहेत आणि ती तत्व त्यांच्या जीवनालाच काय तर संपूर्ण समाजाला उत्थान प्राप्त करून देणारी आहेत. अशा तत्वांची साधना करणारे हे तपस्वी लोक आहेत. आणि म्हणून त्यांच्या उठता बसता चालता बोलता श्वास उच्छ्वासामधून सुद्धा एकच इच्छा असते की माझं हे जे व्रत मी घेतलेलं आहे ते शाश्वत आहे आणि ते पूर्ण करण्यासाठी हा साधक प्रयत्न करत असतो. हा साधक प्रत्येक वेळेला चांगल्या प्रकारे आनंदाने चालत असतो. हे साधक असे चालत असतात आपण घेतलेल्या ध्येयाच्या मार्गावरून, आपण स्वीकारलेल्या मार्गावरून. आणि अनेक वेळेला त्यांच्या जीवनामध्ये कधी सफलता येते, कधी विफलता येते, कधी त्यांच्या जीवनामध्ये आशा डोकावते आणि निराशेचेही ढग कितीतरी वेळेला काजळी धरतात. पण या सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्या ध्येयावर असलेली प्रचंड श्रद्धा, प्रचंड विश्वास आणि या सगळ्यामुळे होणारा समाजाची समाजाचं उत्थान, समाजाची प्रगती यावरची जी श्रद्धा आहे आणि त्यामुळे हा जो साधक आहे, दिव्य ध्येय स्वीकारलेला हा जो तपस्वी आहे, तो प्रवासी आनंदाने आपला रस्ता चालत असतो. आणि म्हणून इथं या पद्यामध्ये असं म्हटलंय, बिहडता मे राह बनाता राही मचल मचल चलता है. तर असा हा साधक किती वेगळ्या ध्येयाने बरं चाललेला असतो. अनेक वेळेला आपल्याला सम निसर्गामध्ये जे दिसतं तेच आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा दिसतं. निसर्गामध्ये सुद्धा वादळं येतात, पतझड येते, म्हणजे पानगळती होते, सगळी पानं झाडाची निघून जातात. पण एक काळ असा येतो की त्या निष्पर्ण झाडाला पानांची पालवी एवढी एवढीशी कोवळे अंकुर आपल्याला दिसायला लागतात. असंच आपल्या जीवनामध्ये सुद्धा आहे. अशीच अनेक झंझावात आपल्या आयुष्यामध्ये येतात, या साधकांच्या, तपस्वी लोकांच्या आयुष्यामध्ये येतात. पतझड होते, पानगळ होते, जग अनेक वेळेला नावं ठेवतं, वेगवेगळ्या प्रकारे अविश्वास दाखवतं, पण हा दिव्य ध्येय धरलेला, दिव्य ध्येयाचा मार्ग स्वीकारलेला जो साधक आहे तो साधक काय करत असतो? आपल्या मार्गावरती श्रद्धा ठेवतो, काम करत राहतो, काम करत राहतो, काम करत राहतो. आणि यामुळे होतं काय, तर अशी सुंदर फुलं त्याच्या वाटेमध्ये फुलतात की जी फुलं त्यांच्या त्यांचा सुगंध निर्जनतेमध्ये सुद्धा फुलवणारे आहेत, पसरवणारे आहेत. आणि हेच त्यांच्या साधक तपस्वी लोकांचं हे कार्य आहे किंवा हे त्यांचं यश आहे असं म्हणावं लागेल. आणि म्हणून आपल्या आसपास असलेले सुद्धा अनेक लोक आपल्याला असे दिसतात की एक छोटंसं व्रत घेतात आणि आपल्या तत्वानुसार चालतात, छोटंसं तप धरतात आणि आपल्या ध्येयानुसार चालतात आणि त्यांचं जीवन हे यशस्वी होतं असं वाटतं. आणि म्हणून आपण सगळ्यांनी पण असं ठरवलं पाहिजे की मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये एक छोटी गोष्ट तरी आयुष्यभर पाळेन.
पहिल्यांदा त्याची सुरुवात करताना आपण एका दिवसापुरती केली पाहिजे, मग ती काही आठवड्यांपुरती केली पाहिजे, मग ती काही महिन्यांपुरती केली पाहिजे आणि मग ते आपल्या आयुष्याचंही व्रत आपण नकळतपणे बनवू शकतो. आणि म्हणून आपण हे पद्य ज्या वेळेला ऐकू, ज्या वेळेला समजून घेऊ, त्यावेळेला यामधल्या अविचल म्हणजे काय, व्रत म्हणजे काय, प्रलोभन म्हणजे काय आणि असं आपण कसं जगायचं या सगळ्या शब्दांचे अर्थ घेत घेत आणि ते अर्थ सगळे नुसतेच लक्षात न घेता आपण आपल्या आचरणामध्ये आपण ते कसे आणणार आहोत याचाही संकल्प आपण जाता जाता केला पाहिजे. तो संकल्प पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांना नक्कीच शुभेच्छा. तर आता ऐकूया दिव्य ध्येय की ओर तपस्वी.
दिव्य ध्येय की ओर तपस्वी, जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है। दिव्य ध्येय की ओर तपस्वी, जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है। सज धज कर आए आकर्षण, पग पग पर झूमते प्रलोभन। सज धज कर आए आकर्षण, पग पग पर झूमते प्रलोभन। होकर सबसे विमुख बटोही, पथ पर संभल संभल बढ़ता है, जीवन भर अविचल चलता है। अमर तत्व की अमिट साधना, प्राणों में उत्सर्ग कामना। अमर तत्व की अमिट साधना, प्राणों में उत्सर्ग कामना। जीवन का शाश्वत व्रत लेकर, साधक हंस कण कण गलता है, जीवन भर अविचल चलता है। सफल विफल और आस निराशा, इसकी और कहा जिज्ञासा। सफल विफल और आस निराशा, इसकी और कहा जिज्ञासा। बीहड़ता में राह बनाता, राही मचल मचल चलता है, जीवन भर अविचल चलता है. पतझड़ के झंझावातों में, जग के घातों प्रतिघातों में, पतझड़ के झंझावातों में, जग के घातों प्रतिघातों में, सुरभि लुटाता सुमन सी हरता, निर्जनता में भी खिलता है, जीवन भर अविचल चलता है. दिव्य ध्येय की ओर तपस्वी, जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है, जीवन भर अविचल चलता है.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.